नाही काही.
पाऊस जास्त झाला पण भाकरी कमी पडल्या आम्हाला.
आणि इथंच भाकरी खात बसणार आहे, इथं चूल पेटवणार आहे. तिथं घरी काय सरपंच गेले, तिथून सगळं धुवून गेलंय. जोपर्यंत कलेक्टर साहेब मला नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. याची शासनानं दखल घ्यावा.
भाकरी संपत आलो त्यांच्या.
तुम्ही कसं मग कुठं म्हणाले बाजूला व्हा म्हणून सर? तुमच्याकडेच कुठं उरली मुंजा भाऊ, संपली तुमची. काय बोलवायला तुम्ही खटाल
हो, तुम्ही हे वन टून करणार.
किशोर भाऊ, असे समोर या तुम्ही इथं. झाली का तुमची भाकर?
बसा खाली बसूनच तिथे त्यांच्या बाजूला बसून करता येईल तुम्हाला. भारी लोक येईल ते त्याला उठवा.
झालं का अप्पा? किशोर भाऊ, चटणी भाकर आणली आहे, जिल्हा कचेरीवर खाता आहे, काय प्रमुख मागणी?
सर, परभणी जिल्ह्यामध्ये 10 ते 12 दिवसापूर्वी असा भयंकर पाऊस झाला ज्यानं होड्या, नाल्या, नद्यामध्ये पूर आला आणि त्याच्या लगतच्या शेत्या पूर्ण ढासून गेल्या. आता कंपनीनं इथं चालबाजपणा करायली, सॅम्पल सर्वे लावायली. सॅम्पल सर्वे लावून फक्त 5 ते 6 हजार शेतकऱ्याच्या खात्यावर टाकणार आहे. परंतु तुम्ही
सॅम्पल सर्वे काय आहे आधी तुम्ही हे सांगा.
सॅम्पल सर्वे म्हणजे जर एकूण शेतकऱ्यांपैकी पीक विमा काढलेला त्याच्यापैकी 30%पेक्षा जास्त तक्रारी आल्या तर सॅम्पल सर्वे लावतात. आणि सॅम्पल सर्वे लावण्यामध्ये कंपनीचाही मोठा हातभार असतो. सॅम्पल सर्वे लावला म्हणजे ते फक्त 5 ते 6 हजार 40% नुकसान दाखवणार आणि 6,000 रुपये हेक्टरी मदत देतील. परंतु आमचं म्हणणं असं आहे की हे बघा, हे पूर्ण पाण्यानं हे गेलेलं आहे. तुमचे TV9चे बी पत्रकार तुम्ही सगळ्यांना बघितलेलं आहे. तर हे संपूर्ण गेलं, हे पीक काढून फेकून द्यावं लागते शेतातून आणि याला जर 6,000 रुपये दिले तर हे आत्महत्याच करेल ना.
मग आता फेकून फेकल्यानंतर हे पंचनाम्यामध्ये येणार नाही की फेकले म्हणून?
हे पंचनाम्यामध्ये घेईनच. हे फक्त सॅम्पल सर्वे 4-2 शेतकऱ्याचं बघणार आणि ज्याचे चांगले पिकं आहेत हे दाखवणार की पिकं चांगले आहेत आणि आपण 40% नुकसान झालेलं आहे आणि ह्या शेतकऱ्यांना मात्र ते डावलून टाकणार आहेत. यांना मदत कुठल्याही पद्धतीने भेटणार नाही. यांना मदत सम इन्शुअर्ड अमाऊंटची आमची मागणी आहे स्वाभिमानीची की 55ला 55,000, ज्याचं पीक 100% गेलंय त्याला 55,000 रुपये त्याला देऊन टाका.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटले तुम्ही, काय जिल्हाधिकाऱ्यांचं बोलणं झालं तुमचं आणि त्यानंतर तुम्ही इथे येऊन चटणी भाकर घेऊन आंदोलन करताय?
जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की उद्या 3 वाजता कृषी अधिकारी, पीक विम्याचे अधिकारी आणि आमचे स्वाभिमानीचे आणि शेतकरी शिष्टमंडळ आम्ही बैठक लावू. त्याच्यामध्ये सर्व मार्ग काढू आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना न्याय देता येईल हे बघू असं चालू आहे. परंतु शासन दरबारी शेतकऱ्यावर इतका अन्याय होत असताना बी 40 किलोमीटर असलेले कृषी मंत्री ते कोणत्या हिरोने आणल्या ते ना, रश्मिका मंदाना ही हिरोईन आली, ही कोट्या कोट्यावधी रुपये घेती कार्यक्रमाला यायचे. ते कोट्यावधी रुपये मन लावून जर त्या रश्मिकाला आणण्यासाठी जसं मन लावून त्यानं तिथं आणलं, तितकंच मन लावून आमचे पंचनामे झाले असते तर आज शेतकऱ्याला मदत मिळाली असती. शासनाची मदत भलेही उशिरा भेटू द्या, परंतु पीक विमा ज्याचा हक्काचा आहे ते तर त्याला अगोदर द्या.
म्हणजे प्रामुख्याने तुमची मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांचे 100% नुकसान झाले त्यांना वेगळं न्याय द्या.
ज्या शेतकऱ्यांचे 100% झालेत, नदी, वडे, नाले याचे पंचनामे वेगळे करा. ते कृषी विभागाने केलेले आहेत, त्याचे पंचनामे गृहीत धरा आणि यांना सम इन्शुर्ड अमाऊंट जी सोयाबीनला 55,000 आहे आणि कापसाला 55,000 आहे, ही तात्काळ त्याच्या खात्यात वर्ग करा. म्हणजे ते जिवंत राहील, नाहीतर त्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
तर ज्या शेतकऱ्यांचे 100% नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांसोबत अग्रिम रक्कम देऊन त्यांना भागणार नाही. त्यामुळेच या ठिकाणी जिल्हा कचेरीवरती स्वाभिमानीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांसोबत एकवटलेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलणं झालेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी उद्या बैठक लावली. शेतकरी संघटना शेतकरी बांधवांसोबत जिल्हा कचेरीवरती चटणी भाकरी आंदोलन या ठिकाणी करत आहेत. घ्या, भाऊ, थोडा बहुत आमच्या मित्रांना येऊ द्या.
ते अवघड आहे, बरोबर आहे का नाही? हा, ते बी घेऊ ना आपण. आता आपण जर आलो नसतो, बोंबललो नसतो तर लागले होता का नाही सॅम्पल सर्वे? किती येत होते तुमच्या खिशात? 6-6 हजार, 5-5 हजार. 6,000 देणार.